आजपासून होणार आठव्या हप्त्याचे पैसे वाटप सुरू. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. आज दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसची सगळ्यात मोठी अपडेट समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या आठव्या हप्त्याची पहिली यादी जाहीर झालेली आहे आणि या यादीमध्ये आता महिलांना एकवीसशे रुपये मिळणार आहेत आणि त्याचविषयी एक खूप मोठी अपडेट समोर आलेली आहे. आणि ज्या महिलांना जानेवारीचे पैसे अजूनही आले नाही त्यांच्यासाठी सुद्धा एक खूप मोठी बातमी समोर आलेली आहे. त्याच्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचे आणि सगळ्यात अगोदर तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण या चॅनलवर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेच्या सगळ्या अपडेट लवकरात लवकर आणि अचूक मिळतात. आजची सगळ्यात मोठी अपडेट आली आहे की आजपासून सगळ्या लाडक्या बहिणींना पैसे वाटप सुरू होणार आहेत. पण आज या बारा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे आणि राहिलेले जिल्हे नंतर असणार आहेत. आपल्याकडे त्या बारा जिल्ह्यांची यादी आलेली आहे आणि आजपासून आठव्या हप्त्याचे वाटप सुरू झालेले आहे. चला तर मग ते बारा जिल्हे कोणते आहेत हे जाणून घेऊया आणि फेब्रुवारीचा हप्ता एकूण किती महिलांना मिळणार आहे त्याच्याबद्दल माहिती घेऊया. तर आता बारा जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला सांगणार आहे, परंतु त्याच्या अगोदर महिलांनी आता पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपयांचा हप्ता मिळणार आहे, म्हणजेच त्यांना आता सहाशे रुपये वाढवून जास्त मिळणार आहेत. याचं कारण म्हणजे एक तारखेला तुम्हाला माहीत असेल की बजेट आलेलं आहे आणि अगोदर बारा जिल्हे असणार आहेत आणि नंतर दहा जिल्ह्यांची यादी सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. यूट्यूबवर सर्वात अगोदर तुम्हाला सांगत आहोत की तुम्हाला आता एकवीसशे रुपये सुरू होणार आहेत, पण आतापर्यंत तुम्हाला एकूण सात हप्ते मिळालेले आहेत. सात हप्त्याचे टोटल तुम्हाला दहा हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यावर जमा झालेले आहेत आणि तुम्हाला किती पैसे मिळाले हे तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. म्हणजेच तुम्हाला सगळे हप्ते जमा झाले का, कारण डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता बऱ्याच महिलांना जमा झालेला नाही, हे कमेंट करून नक्की कळवा. आणि आठवा हप्ता एकवीसशे मिळणारच आहे, पण जर तुम्हाला दहा हजार पाचशेपेक्षा कमी पैसे मिळाले असतील तर त्याच्याविषयी देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहोत. आता फेब्रुवारीपासून एकवीसशे रुपयांचा हप्ता चालू झालेला आहे आणि आठवा हप्ता एकवीसशे रुपयेच मिळणार आहे, परंतु काही नियम आणि अटी तुम्हाला पूर्ण कराव्याच लागणार आहेत. त्या नियम आणि अटी जर तुम्ही पूर्ण केल्या तरच तुम्हाला आठवा हप्ता तुमच्या खात्यावर जमा होणार आहे, अन्यथा तुम्हाला या योजनेचा एकही रुपया मिळणार नाही. चला तर मग आता त्या अटी आणि नियम कोणते आहेत ते पाहूयात आणि कशा पद्धतीने आपल्याला ते पूर्ण करायचे आहेत संपूर्ण माहिती लगेच देऊया. आणि त्याच्यानंतर लगेचच बारा जिल्ह्यांची यादी तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप सुरू झालेलं आहे. तर पहिली अट अशी आहे की जर तुम्ही इतर कुठल्याही योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला एक रुपया सुद्धा मिळणार नाही. मग ती योजना संजय गांधी निराधार योजना असू शकते किंवा श्रावण बाळ योजना असू शकते. म्हणजे जर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या अगोदर संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावण बाळ योजनेचे कोणतेही पैसे घेत असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये किंवा एकवीसशे रुपये आता खात्यावर तुमच्या जमा होणार नाहीत. आणि दुसरी अट अशी आहे की तुमचं उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा कमी असायला हवं, म्हणजेच तुमच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त नाही पाहिजे आणि जर हे तुमचं जास्त असेल तर तुम्हाला या लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. तिसरी अट अशी आहे की तुमच्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन नसावे, म्हणजेच तुमच्या कुटुंबामध्ये कोणाकडेही मोठी गाडी म्हणजेच फोर व्हीलर नसावी तरच तुम्हाला या योजनेचे पैसे मिळणार आहेत, अन्यथा तुम्हाला या योजनेचे पैसे मिळणार नाहीत. चौथी अट अशी आहे की तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक अकाउंटशी लिंक असायला हवं. जर ते ॲक्टिव्ह दाखवत असेल तरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत, अन्यथा बऱ्याच महिलांना जानेवारीचे पैसे मिळाले नाहीत, कारण त्यांचेही आधार कार्ड बँकेशी लिंक नव्हतं. त्यामुळे लवकरात लवकर तुमचं आधार कार्ड आपल्या बँकशी लिंक करून घ्यायचं आहे, तरच तुमच्या खात्यावर आठव्या हप्त्याचे पैसे लवकरात लवकर जमा होणार आहेत. अन्यथा जानेवारीचे पैसे जसे महिलांना अजूनही मिळाले नाहीत तसेच तुम्हाला देखील फेब्रुवारीचे पैसे मिळणार नाहीत. आता आपण कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे ते पाहूया. सगळ्यात अगोदरचा जिल्हा आहे पुणे, त्याच्यानंतर रायगड, रत्नागिरी, सातारा, सांगली, तसेच नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, कोल्हापूर, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर. तर अशा या जिल्ह्यांमध्ये आज पैसे वाटप सुरू होणार आहे. जर तुम्ही या जिल्ह्यांमध्ये राहत असाल तर तुम्हाला पैसे जमा झाले की कमेंट करून लगेच सांगायचं आहे, किंवा जर जमा झाले नसतील तेही कमेंट करून सांगा, म्हणजेच आपल्याला समजेल की किती महिलांना पैसे आले आहेत आणि किती महिलांना पैसे नाही आले. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद.